काकड आरती ब्रह्म चैतन्य नाथा, स्वामी चैतन्य नाथा. प्रेमानंदे सद्गुरु चरणी, प्रेमानंदे सद्गुरु चरणी ठेविला माथा.
श्रीराम. साधक हो, सध्या आपण सोमवार ते शनिवार श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांच्या परंपरेतील साखरखेर्डा येथील संत परमपूज्य श्री प्रल्हाद महाराज यांचे श्री देविदास अमृत मोहरील लिखित संक्षिप्त चरित्राचा आस्वाद घेत आहोत. तसेच रविवारी श्री महाराजांच्या काही भक्तांचे अनुभव ऐकणार आहोत. सर्वांची माऊली गंगामाय निजधामी निघून गेल्या. मायबाईंचे गुण आठवून श्री महाराजही हेलावून गेले. भाऊ त्यांच्या कुशीत शिरून रडू लागले. देसाई देशपांडे, राजाभाऊ देशपांडे, दाजी, बंडूमाई, नाना काळे, दाजीबा सिंदीकर, वामनाचार्य यांनी उभय बंधूंचे सांत्वन केले. स्थानिक व परगावचीही मंडळी मोठ्या संख्येने त्यांच्या अंत्यदर्शनासाठी आली. अंत्यदर्शनासाठी मंडळींची रीघ लागली होती. दुःखाचा ओघ ओसरल्यावर अंत्ययात्रेची तयारी होऊन भोगावतीच्या काठी मायबाईला महाराजांनी मंत्राग्नी दिला. मायबाईंचा देह पंचतत्वात विलीन झाला. मायबाईला मंत्राग्नी दिला त्यावेळी आभाळ चोहीकडून गच्च भरून आलं होतं. आजूबाजूला पाऊस पडू लागला, परंतु अग्निसंस्कार केलेल्या तेवढ्या परिसरात मात्र पावसाचा एक थेंबही पडला नाही व तिसऱ्या दिवशी रक्षा सावडेपर्यंत ती जागा तशीच कोरडी होती. मायबाईंचे और्ध्वदेहिक नाशिक येथे करून प्रयाग येथे त्रिवेणी संगमावर त्यांचे अस्थिविसर्जन करण्यात आले. सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा, असं समर्थांनी श्री रामरायाला मागणं मागितलं. त्याप्रमाणेच आमच्या मायबाईंनी श्री रामरायाची अखंड उपासना करून आपला देह, संपूर्ण आयुष्य रामकार्यार्थ वेचून जीवनात कृतार्थता मिळविली. मरावे परी कीर्तिरूपी उरावे या समर्थ उक्तीप्रमाणे त्या कीर्तिरूपाने अमर झाल्या, धन्य झाल्या, धन्य धन्य झाल्या. पुन्हा उपासनादिक नित्याचे सर्व कार्यक्रम पूर्वीप्रमाणेच सुरू झाले. श्री महाराजांच्या दोन्ही वहिनी मथुराबाई उपाख्य नानी आणि राधाबाई उपाख्य दादी यांनी संस्थानच्या कारभाराची सर्व व्यावहारिक सूत्रे आपल्या हाती घेऊन संस्थानाची सगळी व्यवस्था पूर्ववत चोख ठेवली. श्री सद्गुरू रामरायाच्या नैवेद्याची पाकसेवा तर त्यांनी अगदी शेवटपर्यंत निष्ठेने केली. श्री महाराजांविषयी दोन्ही वहिनींना अत्यंत आदरभाव होता. त्यांनी गंगामाईची उणीव कधीच कुणाला भासू दिली नाही. महाराज दोन्ही वहिनींना मायबाईप्रमाणेच मानीत असत. प्रवासाला जाता येताना त्यांना वंदन करीत असत.
असो. अनेक ठिकाणी अनेक गावात काही नैमित्तिक समारंभ होत. कधी धार्मिक समारंभ असत त्या ठिकाणी त्या त्या गावची मंडळी श्री महाराजांना आग्रहपूर्वक प्रेमादराने बोलावीत असत. कुणाचंही मन न दुखविण्याचं जणू व्रतच घेतलेले महाराज या भक्तमंडळींच्या प्रेमापोटी त्या त्या समारंभास सर्वत्र जात असत. उपासना करणे म्हणजे केवळ वेळेचा दुरुपयोग करणे आहे असं काही आधुनिक शिकलेल्या मंडळींना वाटू लागलं. त्यामुळे देव आणि देवळे मोडकळीस येत चालली होती. या आधुनिक शिकलेल्या मंडळींना धर्म थोतांड वाटत होता. त्यामुळे देवाधर्मावर असणाऱ्या श्रद्धा लुप्त होऊ पाहत होत्या. लोकांचा देवाधर्मावरील विश्वास खचत चालला होता. धार्मिक आणि आध्यात्मिक क्षेत्रात एक प्रकारची दरी निर्माण झाली होती. समाजात एकमेकांशी जवळीक साधण्याचे प्रसंग व निमित्त मावळत चालले होते. तेव्हा अशा मरगळलेल्या सर्व परिस्थितीचं अवलोकन करून दीनोद्धारासाठी, धर्माचे उत्थान करण्यासाठी श्री महाराजांनी जणू विडाच उचलला. श्री सद्गुरू माऊलींनी दिलेलं नाम हाच या सर्व परिस्थितीवर मात करण्यासाठी सर्वोत्तम उपाय आहे असं मनाशी ठरवून श्री महाराजांनी त्यासाठी ठिकठिकाणी भ्रमण सुरू केलं. भक्तीचं वादळ उठवून सर्वत्र नवचैतन्य निर्माण केलं. विभिन्न संप्रदायात असणारे भेदाभेद नष्ट केले. वेगवेगळ्या पंथात विखुरलेला समाज एका नामाच्या ध्वजाखाली एकत्र आणला. सर्वत्र नामाचा डंका वाजवून साखरखेर्ड्याला तर प्रत्यक्ष भूवैकुंठच उभा केला. श्री समर्थांसारखं जीवन जगून समर्थांचं जनहिताचं उर्वरित कार्य पुढे नेलं. आधी केले मग सांगितले या श्री समर्थांच्या शिकवणीनुसार त्यांनी आधी आपण स्वतः आचरण करून लोकांना या सत्कार्यासाठी प्रोत्साहित केलं. सर्वांच्या अंतःकरणात आत्मरूपाने निवास करणाऱ्या आत्मारामाला जागविण्यासाठी, समाजाचे प्रबोधन करण्यासाठी ज्या ज्या गावी भागवत धर्म व नामाचा प्रसार व प्रचाराचा योग साधत गेला त्या त्या गावी श्री महाराजांनी अध्यात्म रामायण व श्रीमद् भागवताचे सप्ताह केले. असो. साधकहो, रामनामाबरोबरच रामांच्या सद्गुणांचा सर्वांनी अंगीकार करावा यासाठी परमपूज्य प्रल्हाद महाराजांनी केलेला उपदेश आपण पुढील भागात ऐकणार आहोत. श्री राम समर्थ. आपल्यातील कोणा श्रींच्या भक्तांना श्रींचे काही अनुभव आले असतील तर कृपया आपण मला ते nine four two two eight four three two five three अथवा सुनील दादांच्या nine eight nine two six zero eight four zero one या व्हॉट्सअप नंबरवर कळवावेत अशी नम्र विनंती. श्री राम समर्थ.